अद्याप कायद्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे manoj jarange patil आजपासून परत एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. आज सकाळी आपण आंतरवाली सराटीमध्ये आलो आहोत आणि आज सकाळपासूनच इथे मराठा समाज बांधवांचा, त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देणाऱ्यांना बांधवांचा इथे ओघ दिसतोय. आपण विचारूया आज लोकांच्या नेमक्या काय भावना आहेत, त्यांना काय वाटतं, आज काय होईल?
आम्ही आदरणीय मनोजदादा समर्थक आहोत. एक समाज बांधव म्हणून आमच्यामध्ये पाटलांबद्दल अतिशय प्रेम, आदर आणि त्यांचं नेतृत्व एक मुखाने आम्ही मान्य केलेलं आहे. पण जसे लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे प्रति शिवराय, छत्रपती शिवरायाबद्दल बोललं जायचं, तसंच आज प्रति शिवराय म्हणून आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाकडे बघतो. आणि त्यांचा जीव चांगला राहिला, त्यांची तब्येत तर चांगली राहिली तर आम्ही मुंबईच काय, देशाची राजधानी दिल्ली ही सुद्धा हादरून सोडू, त्यासाठी वाटेल ते करू. पण आता हे सगळ्या सोयऱ्याचा GR जो आहे त्यासाठी आमरण उपोषण करायची जी भूमिका पाटलांनी घेतली, त्यांचं समाज बांधव म्हणून आम्हाला या गोष्टीत त्यांच्या निर्णयाला विरोध आहे. कारण समाजामध्ये त्यांच्याप्रती खूप प्रेम आहे आणि समाज बांधवाला विचारूनच पाटील सर्व निर्णय घेतात. परंतु त्यांच्या जीवाशी बेतणारा, जीवाशी खेळणारा निर्णय जरी ते आमच्या भविष्यासाठी, आमच्या लेकराबाळाच्या, आमच्या सर्वांच्या भविष्यासाठी उपोषण करणार असले तरी ते आम्हाला मान्य नाही. कारण त्यांचा जीव तर सर्व काय आहे.
दादा, तुम्ही कुठून आलात?
मी बदनापूरवरून आलो. या ठिकाणी आज दादा जे उपोषण करणार आहेत, आम्हाला असं वाटतं की सरकारनं दादाला उपोषण न करता जो सगळ्या सोयऱ्याचा GR आहे तो या अधिवेशनामध्ये पारित करून कायद्यात त्याचं रूपांतर करावं आणि आमच्या दादांना हे उपोषण करण्याची वेळ येऊ नये अशी आमची समाज बांधवाची सर्वांची एक मतानं या सरकारला विनंतीपूर्वक हात जोडून मागणी आहे की आमचे दादा अगोदरच या महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र यांनी पिंजून काढलेला आहे, समाज बांधव त्यांच्याबरोबर आहेत आणि पुन्हा पुन्हा ही दादावर वेळ येऊ देऊ नये, सरकारला माझी अशी विनंती आहे.
ताई, आज सकाळीच तुम्ही इथे आलात, काय वाटतं तुम्हाला आज उपोषणाला त्यांनी बसावं, काय करावं असं वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम तर खरं दादांना विनंती राहील की दादांनी बसू नये, कारण आजच त्यांची तब्येत साथ देत नाही आतापर्यंत उपोषण केल्यामुळं. आणि आत्ता जर इथून पुढे शासनाने नाही ऐकलं तर आम्ही सर्व एकटलेलो आहोत, आणखी आम्ही पूर्ण समाज दादाच्या पाठीशी उभा आहोत. दादाला खरंच एक कळकळीची एक विनंती राहणार आहे आमच्या सर्वांची की दादांनी उपोषणाला बसू नये, कारण आम्हाला दादांची खूप गरज आहे इथून पुढच्या भविष्यासाठी. कारण आमच्यातला एक सर्वसामान्य व्यक्ती आज जर समाजासाठी एवढं झगडतोय तर त्यासाठी आम्ही आमचा सर्वांचा पूर्ण पाठिंबा आहे, पण त्यांनी स्वतःची तब्येत सांभाळून ह्या गोष्टी सगळ्या कराव्यात आणि त्यांना लागेल तेवढं सहकार्य आमच्या सगळ्या समाज बांधवाचा असणार आहे. फक्त त्यांनी अमर उपोषणाला बसू नये एवढी एक विनंती आहे त्यांना.
ताई, तुम्ही पण आले तिथे, काय तुमच्या भावना आहेत?
आमच्या सर्व मराठा भगिनी म्हणून आदरणीय दादांना खरोखरच खूप मोठा म्हणजे त्यांचा आम्हाला सपोर्ट झालेला आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांचा अतिशय सन्मान करतो. परंतु आज जे दादा आमरण उपोषणासाठी बसणार आहेत तर सरकारने ही वेळच येऊ देऊ नये अशी आमची खरोखर नम्र विनंती आहे की सरकारने जी काही त्यांचे हे मांडलेले आहेत ते सगळे मागे घ्यावेत आणि सर्व नातेवाईकांसाठीचा जो GR आहे तो पारित करावा असं हात जोडून आमची सरकारला विनंती आहे की दादांना ही वेळच येऊ देऊ नये. आज 10 वाजेच्या नंतर दादा बसणार आहेत तर त्यापूर्वी जर निर्णय घेतला तर दादांना ही वेळ येणार नाही आणि जर दादा बसणार असतील तर त्यांच्यासोबत आमच्यासारख्या शेकडो भगिनीही त्यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसण्यास तयार आहेत, हे आम्ही शासनाला आवर्जून सांगू इच्छितो.
आज सकाळपासूनच मराठा समाज बांधव इथे जमा झालेले आहेत आणि आपण मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की manoj jarange पाटलांनी उपोषणाला बसू नये, सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या आणि हे उपोषण स्थगित करावं. म्हणजे थोडक्यात हाच सगळ्यांचा सूर दिसतो की प्रश्न लवकर मिटावा आणि मनोज जरांगेंनी आपल्या तब्येतीच्या काळजीसाठी उपोषणाला बसू नये. आनंद साळी, Lokmat.com, Jalna.